राज्यात भ्रष्टाचाराचे इतके स्फोट, अण्णा हजारेंनी राळेगणमध्ये कूसही बदलली नाही, संजय राऊतांनी डागली तोफ. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षानंतर भाजपाने स्पष्ट बहुमत मिळवलंय. 70 जागांपैकी तब्बल 48 जागांवर विजय मिळवत भाजपने दिल्ली काबीज केली आहे. या निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या दिग्गजांचा पराभव झालाय. आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांचा भाजपच्या परवेश वर्मांनी पराभव केलाय, तर माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनाही पराभवाचा धक्का बसलाय. त्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. अरविंद केजरीवालांचे विचार चारित्र्य शुद्ध नाही म्हणूनच पराभव झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच एवढे प्रेम केले तुमच्यावर, पण तुम्ही रस्ता सोडून गेलात, त्यामुळेच नाईलाजाने तुमच्या विरोधात बोलावं लागलं असं म्हणत अण्णा हजारे रडल्याचंही दिसून आलंय. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अण्णा हजारे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की अण्णा हजारे यांना महात्मा करण्याचं काम अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांनी केलंय, नाहीतर अण्णा हजारे यांनी दिल्ली कधी पाहिली असती, रामलीला मैदान, जंतर मंतर रोड कधी पाहिला असता? यावेळी आंदोलनाला जो काही आवाका दिला त्यानंतर ते देशाला माहीत झाले, नाहीतर ते राळेगणचे दैवत होते.
कालच्या आमच्या अग्रलेखातच हा विषय मी मांडलेला. अण्णा हजारे यांना महात्मा करण्याचं काम त्या काळामध्ये केजरीवाल, मनीष सिसोदिया यांनी केलं. नाहीतर अण्णा हजारे यांनी दिल्ली कधी पाहिली असती, रामलीला मैदान, जंतर मंतर रोड कधी पाहिला असता? त्यांनी जो काय त्यावेळच्या आंदोलनाला जो काय आवाका दिला त्यामुळे अण्णा हजारे हे देशाला माहीत झाले. नाहीतर ते राळेगणचेच दैवत होतं. पाणी प्रश्नावर काम करत होते, शेतीच्या प्रश्नावर काम करत होते. भ्रष्टाचाराच्या विरुद्धच्या लढाईला जे तोंड फोडलं ते केजरीवाल आणि सिसोदिया यांनी फोडलं आणि अण्णा हजारे त्याचं प्रतीक होतं. पण त्यानंतर महाराष्ट्रात आणि देशामध्ये भ्रष्टाचाराचे इतके स्फोट झाले, मग मोदींचं सरकार असेल, शिंदे फडणवीसांचं सरकार असेल, अण्णा हजारे यांनी राळेगणमध्ये साधी कूसही बदलली नाही. हे दुर्दैवानं सांगा असं वाटतं. प्रत्येक वेळाला ते भ्रष्ट सरकारच्या बाजूने उभे राहिले. अण्णा हजारे यांच्याकडनं लोकांची अपेक्षा नव्हती. आताही अण्णांची भूमिका ही संशयास्पद आहे. अण्णा हजारेंनी, ते गांधीवादी आहेत, ते गांधीवादी आहेत आणि गांधींनी जी सत्याची कास धरली ती जर त्यांनी धरली तर आजही आम्हाला अण्णांकडून अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.